भरधाव लक्झरीच्या धडकेत एक जण जागीच ठार झाला. खामगाव शेगाव रस्त्यावरील जयपूर लांडे फाट्यावर ही घटना शनिवारी सकाळी घडली. खामगाव तालुक्यातील कोकता येथील सहदेव प्रल्हाद ताठे वय पन्नास वर्ष हे दुचाकीने शेगावकडे जात होते. त्याचवेळी विरुद्ध दिशेने एम एच तीस बी डी सव्वीस एकोणनव्वद या क्रमांकाची लक्झरी बस येत होती. दरम्यान जयपूर लांडे फाट्यानजीकच्या उड्डाणपुलाखाली भरधाव लक्झरीने त्यांना जबर धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की सहदेव ताठे यांची दुचाकी लक्झरीच्या खाली घुसली होती. या अपघाताची माहिती मिळताच शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनाम्यानंतर ताठे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी खामगाव येथील सामान्य रुग्णालयात हलविण्यात आला. या प्रकरणी गणेश ताठे यांच्या तक्रारीवरून अपघातास कारणीभूत असलेल्या लक्झरी चालकाविरोधात भादवी कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे चार अ, चारशे सत्तावीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, खामगाव.